तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉग्स व्हिडिओमध्ये. बघा, एकदा डोक्यावरचं टेन्शन आता काढून टाकायचं आहे, सरदर्द पावसाळ्याचा. एक ट्रिप अगोदर झाली आणि गाडी पण फसली होती मागे, ते तुम्हाला पुढे दाखवतो तुम्ही. आणि हे दुसऱ्या ठिकाणी नेऊन ना खाली करायचे आहे. लिलीचे कांदे बघा, हे लिली आहे, लिलीचे कांदे. हॅलो, इकडे बघा. खायचे खायचे. हे आमच्या इकडे ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे की नाही?
सर जी देखिए अभी कांदा उठा रहे हैं, देखो कांदा सब अच्छा है, देख ले पूरा फ्रेश है माल, ताज़ा बांध के ला रहे हैं। अभी बहुत मेहनत कर रहे हैं। इधर देखो कैसे लेके जाते हैं, वो काटा नहीं है, बीच में से काटा नहीं है गोन, ऐसे उठा के लेके जा रहे हैं। छोटीशी नदी आहे आणि त्याच्यावर पोल टाकलेले आहेत आणि त्याच्यावरनं गोणी व्हायला आडी लावून बोरी बांधून किती हालत होत आहे आमची बघा सर. की कसे आहेत रे?
जरा बाजूला ये ना, अरे इतका वजन लागतं काय?
हां बघा बघा सर कसे हालत होत आहे न्यायला गोणी.
एक तर लाकडी पण मोडले आहे, आडी पण.
हा बघा सर, बघा तुम्ही. <laughs>
एवढी हालत झाली एवढी सांगूच नको.
देख लो सर जी, अब देख लो कैसी हालत हो रही है. देखो सर जी कैसी हालत है, खड्डा है उधर.
ये मैंने इधर फाड़ दिया है. थैली तो मेरे पास है नहीं है, ऐसा नहीं, लेकिन ये देखो अंदर भी अच्छा है, फाड़ दिया. ये <clears throat> last दिन लोग आए थे ना, ये लेबर लोग, तो उन लोगों के पास थैली ख़त्म हुआ था, मतलब मैंने ही नहीं लाया था, तो उन लोगों ने इसमें भर के रख दिया सफ़ेद गोने में. ज़्यादा नहीं, 7-8 एक गोने होगा, लेकिन अच्छा है, कोई दिक्कत वाली बात नहीं है. वैसे तो मैंने काट लिया है थोड़ा गोने हवा लगने के लिए. यहाँ का लास्ट ट्रिप, और अभी दूसरे जगह और जाऊँगा.
लॉट मगर टाकला.
देखो क्या हाल हो गया सर जी.
बस बस, थांब थांब. चालतंय ना.
गेला, चल यावर ये ना तू, चला. जेमतेम मित्रांनो खड्ड्यातून काढली, खूप चिखल होता. गाडी आता एक ठिकाणी जमा करत आहे. चलो बाईकवर जावं लागेल.
जी देखो अभी आदमी लोग थके हुए बैठे हैं इधर। उठा लो रे भाई लोग। कांदा सामने से दिख रहा है, गली है, पतली गली से लेके जा रहे हैं। पूरा कांदा उठा लिया है रास्ते पे, देख ली सर जी, पूरा कांदा इकट्ठा किया है एक रास्ते पे।
मित्रांनो इथे स्टॉक मारा लावला आहे बघा. अजून तर मित्रांनो 7-8 एक ठिकाणी अजून माल आहे, तिकडे दुसऱ्या एकाला सोपून दिलेलं आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेलच. तो पण व्हिडिओ तिथला कसं ते वाहत आहे, ते खूप हालत होत आहे यार. रस्ता नाही ना, याच्यामुळे डबल हजामत आहे, डबल खर्च आहे, त्याच्यामुळे नुकसानमध्ये गेलो रे. थोडा आहे बचला आहे, खूप हार्ड काम आहे मित्रांनो. लिलीचा कांदा. तर मित्रांनो आता दुसऱ्या साईडवर आलेले आहेत कांदे उचलण्यासाठी, गेले माणसे पुढे, पिकअप गेली पुढे बघा. माणसाला बघत जावं लागेल बघा, जिकडे तिकडे एक ठिकाणी हा स्टॉक मारून ठेवावा लागत आहे, तिथे मेन गाडी लागणार ना 30 टनची. हो बस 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 लागत फांदे होते नाही पडले.
काय नाही, बस बस ते बसल तर.
चला इथे 4-5 ठिकाणी आहे कांदे.
इकडे भरा लावले. अजून अजून एक ट्रिप पुढे आहे. ही अगोदर नेऊन तिकडे स्टॉकमध्ये जमा करणार आणि अजून या वाडीत एकदा यावं लागेल बघा.
पडत नाही ना मग ते परत दुसऱ्याला.
हां, दुसरी ट्रिपला मागे ये गल्ली.
हाँ सर, देखिए अपना थापी खेत से लाया हुआ बड़ा कोनी देख ले. अभी पिकअप में Load कर रहा है, थप्पी लगा रहा है.
ये देखो ना, थापी लगा रहे हैं वो.
ये देखो पूरा थापी वापी देख लो. प्रकाश दा, कैसा <laughs> व्हायरल करू काय?
बघा मित्रांनो, एवढा स्टॉक मारलेला आहे आतापर्यंत. अजून तर 3-4 ट्रिप आहे. 30 टनचा मोठा ट्रक, 16 टन 16 टायरवाला, तो आपला लोड होणार आहे. बघा, एवढाच माल नाही आहे, अजून 3 ट्रिप घेऊन येणार आहे. तिकडनं म्हणजे तो एक माणूस मी ठेवलेला आहे तिकडे, तिकडे माणसं पाठवलेले आहेत आता. तर 3 ट्रिप 7 वाजतीलच, संध्याकाळ होईल. एवढा आत्तापर्यंत <laughs> स्टॉक केलेला आहे आणि बाकीचा माल अजून 2 साईटवर अजून आहे, 2 ठिकाणी. म्हणजे तिथे मॅच केलं आहे, किती 400 कोणी असतील, म्हणजे एवढा पूर्ण जाणार आहे. म्हणजे 30 टन पकडू शकता तुम्ही टोटल. 30 टनची गाडी ना, तर 30 टन तर होईलच. असं चाललंय, खूप हालत झाली. शेवटचा माल हा. तर मित्रांनो, जिथे वाहायचे होते ना तिथे स्टॉक पूर्ण झाला आहे आता. तर एक ही ट्रिप शेवटची होती. अजून 250 गोणी दुसऱ्या ठिकाणी आहे, ते उद्या तिथे लोड करून. आणि हा सर्व माल जो आहे ना, हा पूर्ण माल बघू शकता तिकडे आहे, तुम्हाला दाखवला अगोदर. हा अगोदर पूर्ण मोठ्या गाडीमध्ये 30 टनच्या गाडीमध्ये, 40 फूटची गाडी असते, 40 किंवा 35 फूट, त्याच्यामध्ये पूर्ण हा लोड होईल.
वरती दाखव ना.
म्हणजे 250 गोणी तिकडे आहे अजून. बघा, 14 माणसे आहेत लावलेली. अग्गे तू वजन फार आहे ना, येत पण होय ना का नाही, येत पण वजन फार आहे. बघा, थकून गेले आहे पूर्ण माणसं, पूर्ण माणसं थकून गेले आहेत. शेवटची पिकअप आहे तिकडे.
शेवटची पिकअप. चला, व्हिडिओ संपवतो आता आणि उद्या मोठी गाडी मी लोड करेन ना मित्रांनो, मोठी गाडी लोड, तर त्याच्यासुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आजचा आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय मित्रांनो.